नमस्कार, मी साक्षी वाघमारे, Jan Abhiyan news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
दोन्ही राष्ट्रवादी पक्ष एकत्र येण्याची कोणतीही अजून चर्चा झाली नाही, अनिल देशमुख. दोन्ही राष्ट्रवादी पक्ष एकत्र येण्याची चर्चा केवळ माध्यमात आहे. आमच्या स्तरावर काही चर्चा नाही. संजय राऊत यांच्या म्हणण्यात सत्यता नाही. त्यांच्याकडे जी माहिती असेल त्यावर ते बोलत असतील. प्रत्येकजण आपली ताकद वाढवण्यासाठी प्रयत्न करतात. एकनाथ खडसे आमचे ज्येष्ठ नेते आहेत आणि आमच्यासोबत आहेत. चर्चाच नाही तर खोडा टाकण्याचा विषय नाही. संजय राऊत यांच्याकडे काही माहिती असेल त्यावर ते बोलले असतील. शरद पवार यांच्याशी कालच माझी भेट झाली, त्यात यावर काही चर्चा झाली नाही. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका कोणताही पक्ष स्थानिक राजकारण आणि राजकीय स्थितीवर निर्णय घेतो. एखाद्या जिल्ह्यात कशी राजकीय स्थिती आहे त्यावर युती होऊ शकते, काही ठिकाणी युती होऊ शकत नाही.
घेत नाही. अं, तुम्ही देखील त्यांच्या वक्तव्यांना किती सिरियस घेता?
त्यांच्या वक्तव्याला संपूर्ण maharashtra सिरियसली घेतो. ते भारतीय जनता पार्टीवाले तर परेशान आहे त्यांच्यामुळे. एकदा त्यांची नऊ वाजता त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतल्यानंतर दिवसभर ते भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना त्यांना उत्तर द्यावं लागतात आणि त्याच्या तोडीचे ते उत्तर सुद्धा देऊ शकत नाही.
तुम्ही संजय राऊतबद्दल अशी भूमिका आहे तर मग राष्ट्रवादी दोन एकत्र येण्यामध्ये दोन नेते खोडा टाकत आहे याबद्दल
तसं नाही, संजय राऊत साहेब त्यांची जी माहिती आहे त्या हिशोबाने ते बोलतात.
ही खरी आहे का माहिती पण?
नाही, ती खरी नाही पाहिजे.
तुम्ही संपर्क साधणार संजय राऊतांसोबत त्यांच्याकडे काय माहिती?
कालच बोललो मी, कालच बोललो. त्यांचं जे पुस्तक होतं त्यांना सांगितलं माझं अर्ध पुस्तक तुमचं वाचणं झालं आहे, अजून अर्ध वाचायचं बाकी आहे. त्या पुस्तकाबद्दल त्यांच्याशी काल माझी सविस्तर चर्चा फोनवर झाली.
तर नागपूर महानगरपालिका nivadnuk लढण्याची जबाबदारी पक्षाच्या कार्यकर्त्यांना तुमच्यावर दिलेली आहे.
ची जबाबदारी तुमच्यावर.
नागपूरमध्ये कशा पद्धतीने तुम्ही निवडणुकीला सामोरं जाणार? महाविकास आघाडी म्हणून जाणार की स्वबळावर लढणार?
असं नाही, आमचा पक्ष जे आहेत, आम्ही आहे, मी आहे, रमेश बंग आहे, अनेक आमचे वरिष्ठ नेते आहेत, अनेक माजी आमदार आहेत, सगळे आम्ही एकत्र मिळून त्यानिमित्तानं महानगरपालिकेच्या निवडणुकीला कसं सामोरं जायचं याच्या बाबतीत आमची रणनीती आम्ही ठरवू.
पण म्हणजे स्वबळाचा नारा असणार आहे की मविआमध्ये लढणार?
आणि अजून चर्चा चालू आहे सध्या.
काल.